आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध. तर आजी आमदार असो किंवा माजी आमदार असो, संविधान काय सांगतं, बी टीमवाल्यांना देखील दिलं उत्तर. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे शहराध्यक्ष तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रवक्ते जे वंचित बहुजन आघाडीचे, ज्यांचं नाव आहे आजिजभाई ओरा. नुकताच काल संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावरती हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याचा सर्वत्र निषेध आपण बघितलेलाच आहे आणि त्याच अनुषंगाने आज संगमनेर शहराध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे आजिजभाई ओरा यांची आपण मुलाखत घेत आहोत. आजिजभाई, नक्की या घडीला तुम्ही जो निषेध करताय, काय कारण या निषेध करण्याच्या मागचं आणि काय तुम्ही निषेध कशा पद्धतीने करताय?
आपण बघितलं असेल का आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्यावरती काल संगमनेरमध्ये एका माथेफिरूने हमला केला आणि अतिशय निंदनीय असं कृत्य या ठिकाणी संगमनेरसारख्या सुसंस्कृत शहरामध्ये घडलेलं आहे. आणि सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्ह्याच्या वतीने, अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर, रेखाताई ठाकूर, किशन चव्हाण सर, दिशाताई, अरुण आबा जाधव, विशाल भैया कोळगे, अनिलजी जाधव, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मी त्यांच्या वतीने या ठिकाणी ह्याचा तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त करतो.
आजिजभाई, काही दिवसापूर्वी माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर देखील अशीच काहीतरी प्रकरण उडून आलेलं होतं. त्यावेळी देखील संगमनेरमधील बऱ्याचशा जनतेने निषेध केला होता. त्याबद्दल
बरोबर, त्यावेळेससुद्धा आम्ही आमचे जे समविचारी जे संघटना आहेत, आमचे राजभाऊ औसक होते, रजत औसक होते, दत्ताजी ढगे होते, अनिकेत घुले होते, पंकज होते, आमचे मित्र शिवसैनिक आपले अमरभाऊ होते. आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी बाळासाहेब थोरात साहेब जे त्यांच्या विरोधात जे बाबा बोलले होते, ते बापू बोलले होते, आम्ही नथुराम गोडसे होईल, तर त्याच्या मागचं त्यांचं काय, नथुराम गोडसे होण्यामागचं त्यांचं काय उद्दिष्ट होतं हे चुकीचं होतं, हे संविधानिक नव्हतं, कायद्याच्या चौकटीतल्या बाहेर होतं. आणि अशा पद्धतीने उघडपणे एखाद्या माजी लोकप्रतिनिधीला धमकी देणे हे अतिशय चुकीचं आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी त्याचासुद्धा DYSP साहेबांना निवेदन देऊन निषेध व्यक्त केला होता.
परंतु तुम्ही विरोधक आहे, बरेचसे लोक असे टीकाही करतात, सोशल मीडियाच्या माध्यमातूनही टीका करतात, तुम्ही विरोधक आहेत, बी टीम आहेत, नेमकं त्याला कसं बघता तुम्ही?
तर कसं आपण बोलतो ना, मारणाऱ्याचा हात आपण धरू शकतो, परंतु बोलणाऱ्याचं तोंड नाही धरू शकत. या ठिकाणी आम्हाला बी टीम म्हणणारे, आमचा लोकसभेला विधानसभेला बी टीम म्हणून बदनामी करणारे, आज भाजपला सपोर्ट होईल, शिवसेनेला सपोर्ट होईल, महायुतीला सपोर्ट होईल आमच्या माध्यमातून, अशी जे आमच्या विरोधात भूमिका घेणारे, आमची बदनामी करणारे, भाषणात आमच्या विरोधात बोलणारे, आज तुम्ही sangamner तालुक्याचेच बघा, सत्यजित तांबे अपक्ष आहेत, जरी ते अपक्ष असले ते सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांचा उदोउदो करतात. आणि ते आज ह्या जे काही घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहे, जातीवाद होत आहे, याची पूर्णपणे जबाबदारी फडणवीस साहेबांची आहे. ते गृहमंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि ते त्या एक ठिकाणी त्यांचं कौतुक करतात आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर स्टेटस लावतात. म्हणजे इकडं फक्त जनतेला येड्यात काढण्याचं धोरण चालू आहे किंवा जनता समजून जाणून बुजून हे सगळं स्वीकारित आहे मला कल्पना नाही. मात्र अल्पसंख्याक समाज, मागासवर्गीय समाज यांनी या गोष्टीतून बोध घेतला पाहिजे. समजलं का तुम्हाला? हिंदुत्वाचा असो, हिंदुत्वाचा आमदार असो का धर्मनिरपेक्ष असो, आमदार तर दोन्ही हिंदूच आहे आणि मराठा समाजाचेच आहे. त्याच्यामुळे हे सगळं काहीच नाही या ठिकाणी, हे फक्त सत्तेचं भांडण आहे आणि त्याला जातीवाद हा एकदम सोपा मार्ग आहे सत्तेत जाण्यासाठी. ज्याच्याकडे पैसा नाही ना तो जातीवाद करणार आणि सत्तेत जाणार. उद्या आम्ही एखाद्या धर्माच्या नावावर मुस्लिम समाजाला भडकून द्यायचं आणि मतं घ्यायची, तर ही चुकीचं धोरण या ठिकाणी आहे. विकासाच्या मुद्द्यावर सत्तेत गेलं पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
अजिजभाई, माझा पुन्हा तोच प्रश्न असेल तुम्हाला की तुम्ही निषेध करता, नेमका काय म्हणून निषेध करता?
बघा, आता या ठिकाणी विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, आम्ही आमच्यासाठी तर दोन्ही पक्ष हे विरोधीच आहेत. मग आज बाळासाहेब थोरात आमदार असतील किंवा त्यांचा तो काँग्रेस पक्ष, त्यांचे घटक किंवा या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अमोल खताळ पाटील असतील आणि त्यांचे घटक पक्ष आणि ते स्वतः, आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या विरोधातच आमची भूमिका मांडलेली आहे. परंतु या ठिकाणी आजी आमदार असो किंवा माजी आमदार असो, एक संविधानिक पदावर त्या होते आणि हे आहेत आणि त्यांच्या विरोधात जर कोणी भूमिका घेतली तर आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानणारे आहोत, या देशाच्या लोकशाहीला मानणारे आहोत आणि त्यानिमित्ताने आपण या सर्व वाईट गोष्टींचा, वाईट प्रवृत्तींचा निषेध केला पाहिजे. हे आमचं आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी दोन्ही गोष्टीचा निषेध केलेला आहे.
धन्यवाद.